विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय प्रवीण भैया माने यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आपल्या भिगवण गावामध्ये उपस्थित असलेले आपले उमेदवार प्रवीण भैया माने, स्टेजवर उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित भिगवण, तक्रारवाडी आणि पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, अर्धा तास राहिला शेवटचा आणि मी आणि भैया बोलणार आहे. झालंय असं की अपक्ष उमेदवार म्हणून जसा भैयांनी फॉर्म भरला तसा जसा प्रचाराने वेग घेतला तशा मागच्या चार पाच दिवसामध्ये जाईल तिथं एवढीच सभा होती मोठी. संसरला गेलो एवढीच सभा, अंतुर्ण्याला गेलो एवढीच सभा, सराटीला तर आता भैयासाहेब कोकाटे आले कहरच झाला, प्रचंड मोठी सभा झाली. आता कळंबला आम्ही गेलो होतो तिथं पण मोठी सभा, त्यामुळं यायला थोडा उशीर झाला, परंतु मला या सर्व जनतेला धन्यवाद द्यायचंय की आपण सगळा दबाव झुगारून आज भिगवण मधील सर्व युवा मंडळी आणि मतदार या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल आम्ही उमेदवाराच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो. या निवडणुकीचं चित्र जर आपण बघितलं तर या निवडणुकीमध्ये दोन आजी माजी आमदार आणि तिसरे उमेदवार म्हणजे जनतेचे उमेदवार म्हणून प्रवीण भैया माने हे रिंगणामध्ये आहेत. फार काय बोलणार नाही कारण दहा मिनिटात मला बोलायचं. मला भिगवणकरांना एवढंच विचारायचं, आता मी सातत्याने या ठिकाणी येतो, मी मार्केट कमिटीचा सभापती होतो त्यावेळेस इथं आमचा उपबाजार आहे. अनेक व्यापाऱ्यांशी आणि इथल्या कार्यकर्त्यांशी माझे अनेक वर्षाचे संबंध आहेत. भिगवण शहर हे इंदापूर तालुक्यात सर्वात झपाट्याने वाढणारं शहर आहे आणि भिगवणकर जे ठरवतात त्याची दिशा तालुक्यात ठरत असते. इंदापूर पासून लांब असलेलं परंतु व्यापारिक दृष्ट्या आणि व्यावसायिक दृष्ट्या अत्यंत महत्वाचं असलेलं आणि चार जिल्ह्याच्या सीमेवर असणारं हे आपलं भिगवण शहर आहे. आपण ह्या दोघांना, एकाला वीस वर्ष संधी दिली, एकाला दहा वर्ष संधी दिली. या शहराचा विकास झाला का? ज्या शहरीकरणाच्या सुविधा म्हणजे ज्या वेगाने भिगवण वाढतंय त्या शहरीकरणाच्या सुविधा या शहराला दिल्या का हो? साधं मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, चला भिगवण आज एवढं मोठं व्यापाऱ्याचं केंद्र झालंय, हायवेवरचं, नॅशनल हायवेवरचं गाव आहे, पिण्याला पाणी आहे का हो तुम्हाला? फिल्टर वॉटर योजना आहे का तुम्हाला? आज अशी परिस्थिती आहे, धरण आहे तुमच्या उशाला आणि तुमच्या कोरड घशाला पडली. मला पाणी खाली गेलं की पिण्याच्या पाण्याची पंचायत होती. तुम्हाला विकत फिल्टर वॉटर घ्यावं लागतं. अनेकांनी तो व्यवसाय भिगवणमध्ये चालू केला, हे दुर्दैव आहे, दुर्दैव. फिल्टर वॉटर द्यायची जबाबदारी कोणाची आहे? लोकप्रतिनिधीची आहे, ग्रामपंचायतची आहे.
या ठिकाणी प्रायव्हेट मधनं विकत घ्यावं लागतं पाणी. किती वाईट आहे मला सांगा. पिण्यास योग्य पाणी नाही, उजनीचं पाणी पिऊ शकत नाही माणूस. ह्याच्यावर मागच ह्याच्यावर उपाययोजना व्हायला पाहिजे होते. आज एवढ्या इमारती झाल्या सगळीकडं, हाय नागरिकांना सुविधा, आहेत रस्ते, कुठं बी जावा गल्लीत दोन गाड्या एका वेळेस जाऊ शकत नाही, अशी भिगवणची परिस्थिती आहे. एवढं मोठं शहर आहे, एवढी मोठी लोकसंख्या आहे, आहेत आरोग्याच्या सुविधा. इथं एक ट्रॉमा सेंटर उभा केलं भैया, चालू आहे का सांगा? तुम्ही सभापती होता आरोग्याचे, काय परिस्थिती आहे त्याची? ही जबाबदारी नव्हती का लोकांना आरोग्याची सुविधा द्यायची? इथं कुठलीही सुविधा नाही, कसला स्टाफ नाही, कुठल्या मशिनरी नाही. प्रायव्हेट हॉस्पिटलचा सुळसुळाट झालाय भिगवणमध्ये, झाला का नाही? सगळ्यात जास्त हॉस्पिटल भिगवणमध्ये व्हायला लागले. म्हणजे साधी आरोग्याची सुविधा जर तुम्ही देऊ शकत नसाल, सर्वसामान्य माणसाला परवडतं का हो प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये उपचार घेणं, बारामतीला जाणं? इथं ट्रॉमा सेंटर असतं, एवढे ऍक्सिडेंट होतात हायवेवरती, गोरगरीब माणसं आहेत, फुकट उपचार झाले पाहिजेत की नाही? इतर सर्व ठिकाणी आहे महाराष्ट्रात, फक्त भिगवणचं चालत नाही का? तर इच्छाशक्ती नाही. भिगवणमध्ये यायचं तर फक्त मत मागायला यायचं, बाकी भिगवणकरांचा काय उपयोग नाही इथं त्यांच्या दृष्टीने. परंतु ही निवडणूक मित्रांनो वेगळी आणि आगळी आहे. काय झालंय, ह्या दोघांना वाटतंय की आमच्या दोघांचीच मक्तेदारी आहे इंदापूर तालुक्याचा आमदार व्हायचं म्हणून. तिसरी व्यक्ती ह्या तालुक्याचा आमदार होऊ शकत नाही असा त्यांचा गैरसमज आहे. एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती प्रवीण भैया माने, आपल्याला तर माहित आहेत, मानेदादांचे चिरंजीव आहे. ज्या मानेदादांनी एक सामान्य कुटुंबात जन्म घेऊन म्हणजे एवढं हालाकीचं जीवन दादांचं सुरुवातीचं होतं, आई वडिलांकडे शिक्षणाला पैसे नव्हते, अनेक व्यवसाय केले, किराणा दुकानात सुद्धा व्यवसाय त्यांनी केला, मिलिटरीमध्ये सर्व्हिस केली आणि आज सोनाई उद्योग समूह उभा केला आणि दहा हजार मुलांना तिथं काम दिलं, महिलांना काम दिलं, युवतींना काम दिलं. एक सामान्य कुटुंबातला माणूस जर तालुक्याच्या विकासात एवढं मोठं योगदान देत असेल तर तुम्ही तर आमदार मंत्री होता. त्यांचे चिरंजीव प्रवीण भैया माने अतिशय विनम्र माणूस, परमेश्वराने सगळं दिलंय प्रवीण भैयांना. आज तरुणाई का फिदा आहे भैया तुमच्यावर? त्यांना माहित आहे की तुम्ही कुठल्या अपेक्षेने राजकारण करत नाही. तुम्हाला ह्या राजकारणा राजकारण काय तुमचा जगायचा धंदा नाही, पण तुम्ही एक सेवेचं व्रत घेतलेलं हे माने कुटुंबीय आहे आणि तुम्ही त्यांचा वारसा पुढे चालवताय. युवकांच्या मनात अपेक्षा आहेत की प्रवीण भैया आमदार झाले तर आमचे रोजगाराचे प्रश्न सुटतील, आम्हाला उद्योग व्यवसायामध्ये काहीतरी मदत त्या ठिकाणी मिळेल. तरुण अपेक्षेने बघतो यांनी काय केलं, ह्या दोन आजी माजींनी कुठली शिक्षणाची सुविधा, इंजिनिअरिंग कॉलेज सोडलं तर ह्या इंदापूरमध्ये काही नाही. आहे का मेडिकल कॉलेज, आहे का डेंटल कॉलेज? इतर एवढे नवीन नवीन कोर्सेस आलेत, आहेत का हो? ज्या शिक्षण संस्था ज्या शिक्षण संस्था भिगवणमध्ये उभा आहेत त्या बाहेरच्या लोकांच्या आहेत. तुम्ही काय केलं दोघांनी? एक पतसंस्था काढली नाही. रोजगाराची निर्मिती म्हणजे उद्योग एक उभा केला नाही. मागचे दहा वर्ष झालं मामा आमदार आहेत, काय केलं मामांनी? एवढी मोठी संधी होती, मंत्री होते. मी विकास केला विकास केला म्हणतात, पाच हजार कोटी सहा हजार कोटी. अरे कुठं विकास तर काय कुठं दिसत आहे इंदापूरमध्ये? विकास गायब आहे, विकासचं नाव सुद्धा मतदार यादीत नाही. अरे कसला विकास केला तुम्ही? रस्ते केले जे कुत्री हाताने पायाने उकडते रस्ते, बातमी आली होती. हा विकास आहे का? बगल बच्चे निर्माण केले, जातीपातीचं राजकारण केलं या तालुक्यामध्ये, विशेषतः भिगवण भागामध्ये. जो तरुण मुलगा काय व्यवसाय करायला बघितलं तर त्याला दाबायचं काम करायचं. ठराविक वेळा लोकांनीच वाळू काढायची, आता वाळू तर बंद आहे पण आमदार साहेबाच्या आशीर्वादाने चालू होती, पण ठराविक लोकांना, गोरगरिबाला नाही ते वाहनं चालू दिली काही, लगेच पोलीस स्टेशनच्या माध्यमातून दबाव. अरे काय करताय? तुम्हाला कशासाठी लोकांनी निवडून दिले? सर्वांगीण विकास पाहिजे का नाही तालुक्याचा? एक रस्ता केला म्हणून विकास होतो का हो? आता दुसरे आहेत त्यांचं काय झालंय? आपला सगळा प्रपंच आपला कर्मयोगीवर अवलंबून आहे या भागातला. काय छत्रपतीला ऊस जातो, काय कर्मयोगीची अवस्था केली हो? स्वर्गीय शंकरराव बाजीराव पाटलांनी कर्मयोगीची स्थापना केली. भिगवण पुनर्वसित गाव आहे, मुळातच त्याचे प्रश्न असंख्य आहेत, पुनर्वसनाच्या सुविधा या ठिकाणी नाहीत. त्यातनं कसं बसं माणसांनी आपलं प्रगतीचं दालन उघडलंय, शेतीबाडी नीटनेटकी केली. या उजनीमध्ये बऱ्याच जणांच्या जमिनी गेल्या, उर्वरित जमिनी कशा तरी वहिवाटून या भागातील शेतकरी आज ऊसाचं पीक घेतोय. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, खडकवासल्याचं पाणी येत नाही, तलाव भरला जातो का आपल्या इथला? प्रश्न सगळे गंभीर आहेत. त्यातनं पण कसं तरी ऊसाचं उत्पन्न चांगल्या पद्धतीने काढलं तर कर्मयोगी कारखाना किंवा छत्रयोगी छत्रपती कारखाना आपला ऊस वेळेवर नेत नाही. दोन दोन महिने तुडी येत नाही, तुडी आल्या तर दर मिळत नाही, दर मिळाला थोडाफार तर तो कधी पैसे खिशात येतील हे सांगू शकत नाही. दिवाळी कोरडी गेली का नाही छत्रपतींची सांगा. आणि बळबळ इलेक्शन आहे म्हणून आता कर्मयोगीने दोनशे रुपये दर बसत नसताना दिला. ते काय म्हणतात की सभासदच बरोबर नाही, रिकव्हरीचा ऊसच काढत नाही. म्हणजे अपयश संचालक मंडळाचं नाही, अपयश आहे ऊस घालणाऱ्या शेतकऱ्यांचं. अरे असं जर तुम्ही दोष देत बसला तर तालुक्याचा विकास ही नवीन पिढी यांनी काय बोध घ्यायचा तुमच्यापासून? कुणीतरी मला आता सांगितलं, एक किरकोळ पुढारी गावातला तक्रारवाडीतला म्हणला, कोण मयूर पाटील आम्ही ओळखत नाही. अरे असंच काय आपले पाटील, ती मंत्री, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील काय म्हणले होते पुण्यात? असंच कमी लेखलं होतं. काय म्हणले होते? Who is Dhangekar? अरे कोण आहे तू, बच्चा आहे अजून, तुला काय किंमत आहे गावात?
दुकानदारी करतो, गप कर दुकानदारी, पन्नास पुढाऱ्याशी संबंध ठेवून राहतो, लय मोठं बोलू नको. लोकशाही बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिलाय म्हणून काही बोलू नका. आम्ही स्टेजवर उभा राहतो, आमचं एक वाक्य चुकलंय का कधी? कमरेखालचे वार आम्ही करत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, आम्ही दुसऱ्याला कमी लेखत नाही. आम्हाला माहिती आहे आम्ही कुठल्या शक्तीविरुद्ध लढतोय. इथं दोन गबरगंड झालेले आमदार आहेत माझी आजी, आणि त्यांची काय स्पर्धा आहे? एक जण म्हणतोय ह्यांनी जास्त भ्रष्टाचार केला, दुसरा म्हणतोय नाही नाही मला कमी वेळ मिळाला, तुम्ही जास्त केला, मला वेळ मिळाला असता तर मग मी केला असता, बरोबर आहे का नाही? हे म्हणतो नाही नाही मला वीस वर्ष मिळले पण तू अडीच वर्षातच कव्हर केलं सगळं. अरे काय रेकॉर्ड करायचं काय भ्रष्टाचाराचं? लोकांच्या प्रश्नाविषयी बोला. आणि अशा गबरगंड आयता माल मिळालेल्या, आयता माल छापलेली ही दोघं, ह्यांच्या विरोधात प्रवीण भैया माने उभा आहेत. माने कुटुंबाचा पैसा आहे, कष्टाचा पैसा आहे, कष्टाचा. आज सोनाई उद्योग समूह नसता तर इंदापूर तालुक्यातील दूध धंदा वाढला नसता, इंदापूर तालुक्याचं अर्थकारण बदललं नसतं. कॅटल फीडचा प्रोजेक्ट टाकला, हजारो महिला काम करतात, हजारो मुलं काम करतात. इडिबल ऑइलचा प्रोजेक्ट टाकला एमआयडीसी मध्ये भैयानी, अडीच हजार मुलं त्या ठिकाणी काम करतात. टेम्पो ड्रायव्हर, ट्रक ड्रायव्हर, हॉटेलवाला, म्हणजे जे नुसते प्रत्यक्ष काम करतायत ते सोडा, हा प्रत्यक्ष हजारो कुटुंब या माने परिवाराने योगदान दिलं या तालुक्याला, म्हणून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपलं जीवनमान सुधारवतायत. वेळ कमी आहे, आपल्याला उमेदवाराचं भाषण ऐकायचंय. आणि मला एवढंच सांगायचंय की या तालुक्यामध्ये जर तुम्ही एक तरुण चेहरा प्रवीण मानेंसारखा काम करणारा, ज्याला अनुभव आहे, सभापती म्हणून पाच वर्ष काम केलं, आरोग्य आणि बांधकामचे उत्कृष्ट काम केलं, तीनशे कोटीचा निधी खेचून आणला बाई यांनी. त्यांच्या घराण्याला सामाजिक वारसा आहे, लोकसेवा करतात, कितीतरी मुला मुलींची गोरगरिबांची लग्न त्यांनी फ्रीमध्ये केले, आरोग्याच्या सुविधा दिल्या, आरोग्य शिबिरं भरवली. एक सेवा करणारं कुटुंब या ठिकाणी आहे आणि त्या कुटुंबातील एक तरुण मुलगा काही स्वप्न घेऊन या तालुक्याच्या विकासाची या मैदानात उतरल्या, तर त्यांना तुम्ही आपण साथ द्या. ही संधी आहे मित्रांनो. आता जर तुम्ही बदल नाही केला, पुढची पंचवीस वर्ष या दोघांना झेलावं लागेल. काय होतंय, सखाराम गेला की तुकाराम इथून, तुकाराम गेला की सखाराम इथून. नवीन मानव, नवीन चेहरा कधी यायचा? त्यांची स्लोगन आहे, चेहरा जुना आणि जोश नवा. अहो जुन्या चेहऱ्याला कसा जोश येईल सांगा बरं, येईल का? तुम्ही दोघं पण माग फोटोला, हा का ही फोटो बघा, आता आमचा बॅनर आहे, इथं कुणाचा फोटो आहे का हो? आता उमेदवार सांगतील ही काय म्हणतात, एकाने पवार साहेबाचा फोटो लावलाय, एकाने लावलाय अजितदादाचा, आणि ते म्हणतात ह्यांच्याकडे बघून मतदान करा, आमच्याकडे बघून नका. आता हे म्हणजे महाराष्ट्रात असा प्रकार कुठं नाही. आणि आज दुर्दैव आहे, अरे तुम्ही दोघं मंत्री आहे, आज बावड्या सभा चालू आहे, धैर्यशील मोहिते पाटील आणि सुप्रियाताईंची सभा, काल अमोल कोल्हेंची झाली, जयंत पाटलांची सभा आहे. मी कशासाठी सांगतो, अजितदादांची सभा आहे, अनेक अजून पुढारी येतात आणि ते येऊन इथं काय सांगतात, ते येऊन इथं सांगते की हा माणूस चांगला आहे बरं का, ह्याला मतदान करा. बाहेरचा माणूस येऊन सांगतो. अरे मग तुम्ही काय केलं? तुम्हाला जर बाहेरच्या शिफारशीवर जर मतदान मिळवायचं असेल तर तुम्ही निवडणुकीतनं माघार घ्या. तुम्ही लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त केले, त्यामुळे तुम्हाला शिफारसी लागतात. आज आमच्या स्टेजवर आहे का कुठला पुढारी आहे का सांगा? त्यांच्या स्टेजवर बसायला जागा नाही. आणि हे पुढारी कमी पडले म्हणून बाहेरचे पुढारी आणून ते सांगतात की हा माणूस लय चांगला आहे बरं का आणि हे लय काम करू शकतो. अरे लोकांनी म्हणलं पाहिजे. आमच्या समोर जनता आहे, समोर आमच्या बरोबर जनता आहे. आमच्याकडे पुढाऱ्यांची गरज नाही. आम्ही समाजसेवक राजकारण करणारी मंडळी आहे. इथं कुठलाही मोठा पुढारी नाही. आम्हाला जनतेने पाठिंबा दिलाय, जनतेच्या जीवावर आम्ही या ठिकाणी तिसरा उमेदवार दिलाय आणि तो सक्षमपणे दिलाय. प्रवीण भैया उभे आहेत म्हणून आज तुम्हाला मत तर मागायला येते ती, नाहीतर मत पण मागायला आली नसती. म्हणजे ह्यांची मानसिकता अशी आहे की मतदाराला त्यांनी इंदापुरातल्या ग्राह्य धरलंय आणि आज अख्खं पवार कुटुंब येतं इथं. ठीक आहे, पवार कुटुंब आदरणीय आहे, त्यांच्याबद्दल बोलायचं काय आम्ही कारण नाही. अरे पण त्यांनी येऊन दाखला द्यावा लागतो की आमच्याकडे बघा, ह्यांच्याकडे बघू नका. अरे बघू नका तीच म्हणते ते, आम्ही नाही म्हणत. आणि आम्ही विकास करू, मग तुम्ही काय करणार? नुसतं आमदार होणार. दोघांचं सत्तेचं राजकारण आहे आणि ह्या राजकारणाला ह्या तालुक्यातील जनता कंटाळलेली आहे आणि म्हणून या जनतेने निर्णय घेतलाय की प्रवीण भैया माने यांना विधानसभेत पाठवायचं. ही तरुणाई या ठिकाणी बसली. भैया, हे तुमच्या ओळखी आहेत का रे आजी माझ्या आमदाराबरोबर आहेत का? माझ्या मुलांना प्रश्न, तुला ओळखतेत का? भरणे मामा ओळखतेत का? भाऊ ओळखतेत का? जा बरं डायरेक्ट भेटून दाखव त्यांना. अगं पुढारी डोळं ओटरून बघतो ही पोरं गेलीच कशी. पुढारी सुधरू दे ना ह्या दोघांना. म्हणजे काय झालं, ते भस्मासुरासारखा प्रकार झालाय. त्यांच्या माग ही आजूबाजूचे बगल बच्चे भस्मासूर होऊन लागलेत. ती लोकांना जवळ येऊन देत नाहीत, त्यांची कामं होऊन देत नाहीत आणि जनता ह्या प्रकाराला वैतागली. त्यामुळं त्यांची जी पुढारी दिसतात ना सगळी स्टेजवरची, ही सूज आहे सूज, ही सूज नक्की तेवीस तारखेला ओसरणार आहे. कारण वीस तारखेला असं मतदान होणार आहे. त्या दोघांचा पराजय झाल्यावर त्यातली सत्तर टक्के गर्दी कमी होणार आहे बाई. ती फक्त तुमच्याकडे येऊन देऊ नका, नाहीतर काय होईल. आता एक नवीन प्रकार चालू झालाय. उमेदवारांनी, उमेदवार पण बोलणारच आहेत, वादच नाही, त्यांचंच महत्वाचं आहे. परंतु एक प्रकार या तालुक्यामध्ये आम्हाला या निवडणुकीमध्ये बघायला मिळाला. या आमदारांनी दमदाटी चालू केली, त्याला फूस आहे दुसऱ्या माजी आमदाराचे. आमचे बॅनर फाडले जातात अपक्ष उमेदवारांचे, आमच्या कार्यकर्त्यांना दमदाटी केली जाते. शेटफळ गड्यामध्ये आता एक प्रकार झाला, हे गाडीच थांबवली आणि आवाज बंद करायला लावला. काल संसरला सभा होती, त्या संसरच्या सभेमध्ये एवढी प्रचंड संख्या होती, चाळीस मोटरसायकलांचे प्लग कापले, प्लग काहींची हवा सोडून दिली. अरे कशासाठी गाड्या फोडल्या, पोलीस तिथं हात बांधून उभा होते. आम्ही सिरियस तक्रार याविषयी करणार आहे, आम्ही वॉर्निंग दिली, पण पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, विशेषतः जंक्शन भागातील जंक्शन पोलीस स्टेशन हे भरणे मामा यांचं कार्यकर्ते म्हणून काम करतंय सगळं. पूर्णपणे दडपशाहीचं राजकारण आहे. आमच्या कार्यकर्त्यांना कुठं तडीपारीच्या नोटिसा, कुठं उचला उचली, कुठं फोन करून दमदाटी करताय. आजच का सुचलं हो तुम्हाला? ह्याचा अर्थ तुम्ही घाबरलाय, घाबरलाय. एक घाबरलाय आणि एक गडबडलंय. या दोघांच्या पायाखालची वाळू सरकली. प्रवीण भैया माने यांनी प्रचाराची आघाडी घेतली. त्याला तरुणाईचा पाठिंबा आहे, महिला वर्गाचा विशेषतः पाठिंबा आहे आणि सर्वसामान्य मतदाराचा पाठिंबा आहे. म्हणून येत्या वीस तारखेला आपण कळकळीची विनंती करतो की हा ही दिवस पुन्हा येणार नाही. पुढची पंचवीस वर्ष जर गुलामगिरीपासून वाचायचं असेल तर येत्या वीस नोव्हेंबरला प्रवीण भैया माने यांच्या किटली चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आपले उमेदवार प्रवीण भैया माने आपल्याला.
या ठिकाणी दादा धन्यवाद, मयूर दादा धन्यवाद. या ठिकाणी चौरे साहेब यांना विनंती आहे की आपण दोन मिनिटांमध्ये आपलं मार्गदर्शन करावं, अगदी दोन मिनिटांमध्ये.
स्टेजवर सर्व मान्यवर, आपले लाडके उमेदवार प्रवीण भैया, मी भाषण करणार नाही, फक्त एकच सांगतो, आम्ही सगळ्यांनी ही निवडणूक नको आजी नको बाजी, आम्हाला पाहिजे इंदापूर तालुक्याचा विकासाचा बाजी, आमचा बाजी बोलणार आहे आणि तो बाजी विजय होणार असेल तर आम्ही सगळी निवडणूक विकासावरती पुढे आणलेली आहे. आम्ही काय करणार काय करणार युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, फळबागेसाठी, ऊसासाठी हे मांडलंय आणि अठरा तारखेला मांडणार आहे. माझी हात जोडून विनंती एक ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून सगळ्या तरुणांनी आणि सगळ्या वडीलधाऱ्यांनी ही निवडणूक जातीवादावर येऊ देऊ नका एवढ्या कळकळीची विनंती करतो आणि प्रवीण भैयाच्या किटलीवर एकोणीस तारखेला मतदान करून एक विकासाचं दालन तालुक्याला खुलं करा अशी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या जनसामान्यांचा उमेदवार आणि जनसामान्यांच्या मनातला आमदार आदरणीय प्रवीण भैया माने. प्रवीण भैया तुम आगे बढ़ो, प्रवीण भैया तुम आगे बढ़ो. एकदा हात वरती करून भैयांसाठी टाळी.
नमस्कार. खरं तर खूप वेळ कमी राहिलाय. सप्रेम नमस्कार. आपल्याला सगळ्यांना विनंती करण्यासाठी, तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आम्ही भिगवण शहरामध्ये सर्व सन्मान्य व्यासपीठ आलेलं आहे. वेळ खूप कमी आहे. माझ्या अगोदर आता मयूरदादा बोलले, चौरे साहेब बोलले, आमचे विक्रमभाऊ बोलले आणि सगळ्यात महत्वाचं माझे तरुण सहकारी, माझा जीवलग भावासारखा आप्पासाहेब गायकवाड, त्यांनी मार्गदर्शन केलं. माझे दुसरे मोठे बंधू दादासाहेब थोरात बोलले, माझे दुसरे मोठे बंधू धनंजय भाऊ थोरात बोलले, मनोहर बापू, सगळे सन्माननीय दादासाहेब आमचे धनुभाऊ थोरात मोठ्या भावासारखे ते बोलले.
मनोहर बापू, सगळे सहकारी, आजीनाथ शिंदे काजडवरनं आलेले, विजूभाऊ गायकवाड. बांधवांनो, खरं तर आज खरं आनंदाचा दिवस आहे. आज काजडमधील विविध कार्य कार्यकारी सोसायटीचे विद्यमान चेअरमन, ओबीसी संघाचे इंदापूरचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र बाळासाहेबजी मेहत्रे यांचा पक्ष प्रवेश झालेला आहे आणि माजी उपसरपंच आहेत काजडचे. मी त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीमध्ये या ठिकाणी प्रवेश केला. त्याचबरोबर पांढरे सर यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मधुकर धायगुडे दाय धायगुडे लालासाहेब शिंदे, किसन शिंदे, मधुकर खरात, त्याचबरोबर आणि कोण राहिलं, बरीच नावं आहेत या काजडगावची, आजनाथराव, सगळे सहकारी. मला माफ करा, पुढच्या इंदापूरच्या सभेमध्ये आपण नावं या ठिकाणी घेऊ, कारण दहाला प्रचार बंद होतो. माझ्याकडे थोडे अवघे पाच दहा मिनिटे या ठिकाणी राहिलेले आहेत. बांधवांनो, भिगवण शहर हे इंदापूर नंतर सगळ्यात मोठं शहर आहे. पुणे आणि सोलापूर जर सोड पुणे सोडलं तर सगळ्यात मध्यवर्ती ठिकाण भिगवण आहे. भिगवण हे खूप नामांकित शहर आहे आणि भिगवणला तीन एशी आहेत. एक नगर जिल्हा लागतो, पुणे जिल्हा लागतो, सोलापूर जिल्हा लागतो. म्हणजे हे किती महत्वाचं शहर आहे. इथं भैयासाहेब कोकाटे आमचे आहेत सराटीचे, ज्यांनी तरुण तडफदार नेते, निराडा खोऱ्यातील टहाण्या वाघ हा आणि खऱ्या अर्थानं बांधवांनो सांगतो तुम्हाला की या भिगवण शहरामध्ये आता मयूरदादा देखील बोलले, पाहिजे तशी विकासाची कामं या ठिकाणी झालेली नाहीत. या गावामध्ये पूर्ण वाढायला भिगवण शहर कुठं आहे चान्स? इकडं डिकसळकड नाहीये, इकडं दौंडकड नाहीये, इकडं बारामतीकड किंवा इकडं सिनारमासकड. हे वाढत असताना इथले रस्ते, गटारी, बाकीच्या सुखसोयी या सगळ्या कमतरता या ठिकाणी जाणवत आहे. येणाऱ्या काळामध्ये भिगवण हे या ठिकाणी किंवा आपला इंदापूर शहरच्या धर्तीवर, बारामतीच्या धर्तीवर या ठिकाणी आपण भिगवण या ठिकाणी नंबर वन करू अशा प्रकारचं अभिवचन बांधवांनो आपल्याला देतो. आणि आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं पाण्याची समस्या आहे. तीस वर्षात एक सुद्धा बुडीत बंधारा या उजनीच्या खोऱ्यामध्ये झाला नाही. इथल्या बांधवांना मायनस साठ टक्के मागच्या वेळेस पारण धरण गेलं. किती लोकांना चाऱ्या काढाव्या लागल्या, मोटरा टाकायला लागल्या, पायपा वाढाव्या लागल्या, ज्यांच्या जमिनी गेल्या बांधवांनो त्यांना चारी काढायची वेळ बांधवांनो आली. कशामुळे आली? दोनदा सरपंच या ठिकाणी घरदारा मोडून चौरे साहेब त्यांनी या ठिकाणी घरं बसवली. त्या शेतकऱ्यांवरती बांधवांनो आज काय वेळ आली. त्यामुळे तुम्ही जर आशीर्वाद दिला तर या उजनी धरणाचं पाण्याचं नियोजन आपण या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडी म्हणून करू. बारा महिने शेतकऱ्यांना पाणी बांधवांनो या बॅकवॉटरला देण्याचं वचन मी तुम्हाला देतो. त्याचबरोबर लाईट, इथं सबस्टेशनची संख्या कमी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळत नाही, रात्रीचं मिळते. बंद चालू झाल्यामुळे शेतकऱ्यांचं आतोनात नुकसान होतं. सुरळीत लाईट आपण बांधवांनो या ठिकाणी देऊ. इथल्या तरुणांना चांगल्या पद्धतीने रोजगार देऊ. खाली आता सिनारमासच्या अलीकडे कंप एमआयडीसी अकराशे हेक्टरची एमआयडीसी तुम्हाला माहित नाही, सिनारमास कंपनी सुद्धा एमआयडीसी मध्ये आहे. त्या बाजूला अकराशे एकर जमीन एमआयडीसी ला राखीव ठेवलेली आहे. त्या जमिनीमध्ये किती कंपनी आल्या हो?
तिथं कंपनी आणू, टेक्सटाईल पार्क, कापड बनवणारे उद्योग आणू शकतो, फूड म्हणजे खाद्यपदार्थ बनवणारे रोहित या ठिकाणी उद्योग आपण या ठिकाणी रोहित पानसरे इथं आहेत, बाकी सगळी दीपकराव आपण आणू शकतो. आणि त्या आणल्यानंतर आपल्या तरुणांना चांगल्या पद्धतीने बांधवांना रोजगार देऊ शकतो. माझं म्हणणं आहे, दोन रस्ते नाही झाले चालतील, पण दहा पोरांना नोकऱ्या बांधवांना या ठिकाणी लागल्या पाहिजेत, लक्षात ठेवा. काय असं दुसरं राजकारण हे मी कुणावरही टीका करणार नाही बांधवांनो. आज आमच्यावरती लोक टीका करतात, करू द्या. मला सगळ्या लोकांना, जनतेला आवाहन करायचंय बांधवांनो. मयूरदादांनी सुद्धा सांगितलं, आम्ही या ठिकाणी तुमच्या म्हणजे प्रतिस्पर्धी विरोधी फॉर्म भरला म्हणून आता आमच्यावर अन्याय चालू केला बांधवांनो. परिवर्तन विकास आघाडीवर अन्याय, आमच्यावर अन्याय आहे. आमचे पोस्टर भरणेवाडीत फाडले, अंतुर्ण्यात फाडले, शहामध्ये फाडले. मी पत्रकारांनी मला विचारलं की तुम्ही यावरती काहीतरी बोला. तेही माझे मित्र आहेत, त्यांना मी सांगितलं बांधवांनो मी नाही बोलणार त्याच्यावर. मी त्यांना एवढंच सांगितलं की तुम्ही किती जरी पोस्टर फाडले तर जनतेच्या हृदयातलं पोस्टर कोण फाडणार म्हणल्याचं उत्तर द्या. सगळं काय दादागिरीने नाही करता येत बांधवांनो, प्रेमानं जग जिंकता येतं, लक्षात ठेवा. आणि ही ही जनता येणाऱ्या वीस तारखेला ना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. काल संसदमध्ये अशीच मोठी सभा झाली, युवक कार्यकर्त्यांनी मोटरसायकलवर रॅली घेऊन आले, त्यांचे तीस प्लग कट केले, कुणाच्या काचा फोडल्या, कुणाच्या टायर मधली हवा सोडली. पुढे पप्पू बरेच लोकांना या ठिकाणी काय काय त्रास दिला, का हो? काय केलं, आमच्या सभेला आला म्हणून तुम्ही प्लग तोडता, एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण करता. अतिशय दुर्दैवी या गोष्टीचा सुद्धा मी जाहीरपणे बांधवांनो या ठिकाणी निषेध करतो. कित्येक लोकांना प्रशासकीय अधिकाऱ्यांना पुढे घालून या ठिकाणी त्रास दिला जातो, लक्षात ठेवा. परमेश्वर कुठलीही ताकद बांधवांनो चांगल्या कामासाठी देतो, कुठलीही ताकद चांगल्या कामासाठी या ठिकाणी बांधवांनो परमेश्वर देत असतो. तुम्हाला सांगतो, ऐश्वर्य असो, पैसा असो, अथवा या ठिकाणी धन संपत्ती असो किंवा सत्ता असो, ही जर आपण चांगल्या कामासाठी वापरली नाही तर परमेश्वर बांधवांनो ती काढून सुद्धा या ठिकाणी परमेश्वर घेतो, लक्षात ठेवा. त्यामुळे परमेश्वराने दिलेली ताकद ही चांगल्या कामासाठी या ठिकाणी वापरली पाहिजे. आज भिगवणमध्ये मला वाटतं मी अनेक सभा केल्या, पण एवढी मोठी सभा मी भिगवणमध्ये नाही पाहिली बांधवांनो. बघा, दोन्ही पुढच्या दोन्ही उमेदवाराकडे दोन पक्ष आहेत, दोन चिन्ह आहेत, दोन नेते आहेत, बरोबर आहे, दोन माजी मंत्री आहेत, अख्खं प्रशासन त्यांच्या बाजूला आहे, पण गर्दी मात्र इकडे लक्षात ठेवा. कशाचं प्रतीक आहे हे? कशाचं प्रतीक आहे बांधवांनो? हे जी प्रतीक आहे ती परिवर्तनाचं प्रतीक आहे बांधवांनो. मला शंभर टक्के खात्री आहे येणाऱ्या वीस तारखेला इंदापूर तालुका परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही बांधवांनो. आज म्हसोबाची वाडी सगळीच गावातील सगळी तरुण सहकारी या ठिकाणी आलेली आहेत. भिगवणमध्ये स्मशानभूमीची काय अवस्था, आपण पाहतो काय परिस्थिती स्मशानभूमीची भिगवणला गेल्यावर. इथं सगळी बसलेत वडीलधारी, पार्किंगची काय परिस्थिती आहे, गावातील अंतर्गत रस्त्याची काय परिस्थिती आहे, अनेक प्रश्न आहेत. आज भिगवण मध्ये आल्यानंतर बांधवांनो मला आवर्जून स्वर्गीय रमेश बापू जाधव यांची आठवण येते. अनेक या ठिकाणी इथं नेतृत्व करणाऱ्यांनी चांगलं काम केलं. आणि दुसरं म्हणजे माझ्या वडिला समान होते, माझ्या वडिला समान स्वर्गीय शंकरांना गायकवाड होते. आज जर शंकरांना असते ना, काय सांगू तुम्हाला राव, बोलू शकत नाही. एवढे बापू होते शंकरांना. आज मला मी कधी मला त्यांची आज आवर्जून इतकी आठवण आली मला. मी भिगवण मध्ये पाय ठेवल्यानंतर मला अण्णांची आठवण आली. लय माणसं प्रेम करत होती, काय सांगू तुम्हाला. ठीक आहे, देवापुढं कुणाचं काय बांधवांनो चालत नाही. आज आपण सगळीच माणसं तरुण या ठिकाणी सहकारी उपस्थित आहेत. आज आम्हाला सांगा, इथं आमच्या आरपीआयचे जिल्ह्याचे अध्यक्ष विक्रमभाऊ शेलार.